नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आजच्या ब्लॉगची सुरुवात करत आहोत देवदर्शनाने. तर हे बघा, हे आहे आईच्या घरचं देवघर. समर्थांचा फोटो, त्यांच्यापुढे इतकी सुंदर अशी रांगोळी काढली आहे आणि हे किती सुंदर असे दिवे आणि ही छान अशी रांगोळी. आणि म्हटलं यापेक्षा सुंदर सुरुवात ब्लॉगची होणारच नाही. तर चला, तर आज मी आहे आज मी चालली आहे आईच्या घरी, पण थोडं आधी शूट केलं. तर मी आणि आरू ट्रेनमध्ये आहोत. आम्ही चाललो आहोत आईच्या घरी आणि तिथे जाऊन बघा काय काय मज्जा करणार. त्याच्यानंतर फर्स्ट आईच्या घरी गेल्यानंतर आम्ही सुरुवात केली आहे
टिंगरे मिंगरे चिंगरे.
उल्हासनगरला जायची. पहिले तर शॉपिंग, जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर शॉपिंग.
चाललो उल्हासनगरला.
हा आमचा छोटा मोठा गोलू मोलू, ही दीपाली आणि आमची खूप सारी मस्ती मज्जा आणि काय बोलू तुम्हाला.
बोलेन गाणे बोलेन.
त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी तिकीट काढलं आणि वाव, आम्ही चाललो आहोत एक्सिलेटर. आम्हाला चढायचा त्रास होतो ना. <laughs> छान अशी मी आरू, त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. ही आहे आमची क्युटी जान्हवी, हॅलो. आणि ही आहे आमची दीपाली आणि हा आमचा बाबू. त्याला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मागच्या वेळेस त्याने ब्लॉगमध्ये, सगळ्या ब्लॉगमध्ये खूप धमाल केलेली. यावेळेस आजारी होता म्हणून शांत. आणि हा मोस्ट फेवरेट गोलू आणि गोलूची मोलू मम्मी. <laughs> आता आम्ही आलो आहोत उल्हासनगरला आणि हे बघा, ही आहे सौम्या. आम्ही ड्रेस गाव घेत आहोत आरूला, सौम्याला. तर हे उल्हासनगरचं आहे मार्केट. इतकं सुंदर मार्केट आहे गजानन मार्केट. नक्की तुम्ही कधी शॉपिंग करायची असेल तर नक्की जा.
बोलायला ड्रेस घेतला का?
हे बघा, इथं गोलूला मी विचारते तुला ड्रेस घेतला का, तर हा बघा इतका सुंदर असा गोलूला ड्रेस घेतलेला. गोल्याला घेतला, त्याच्यानंतर त्या छोट्या बाबूला घेतला. असे दोन ड्रेस आम्ही इथं लहान मुलांचे मी घेतले, त्याच्यानंतर आईने वेगळे घेतले. आणि हे बघा, इतकं छान असे, इतकी व्हरायटी आहे ना कपड्यांची की ज्यांना कपड्यांची शौकीन असते त्यांनी रिअल गजानन मार्केटला जा. आणि इथं आमची स्पेशल जान्हवी मॅडम घेते. आणि हे बघा, हे स्वामीनी इथे आम्ही साड्या घेतलेल्या, इतक्या साड्या घेतलेल्या त्या ॲक्च्युली मी शूट नाही केलं कारण की मुलं खूप कंटाळलेली होती. फायनली आम्ही रिक्षात बसलो. रिक्षात बसून आम्ही गेलो काकाच्या घरी आणि काकाच्या घरी जाऊन आमची सुरुवात झाली भाऊबीजेची. तर हा माझा एक काकाचा मुलगा आहे, माझा भाऊ, हा जय आहे. त्याला ओवाळत होती. ॲक्च्युली व्हॉईस खूप छान आमचं बोलणं होतं, पण मुलं इतकी ओरडत होती तर ते व्हॉईस ओरडण्याचाच जास्त आवाज, त्याच्यामुळे ह्यावेळेस मी स्वतःचा आवाज दिला. <clears throat> Last time खूप मज्जा केलेली.
तेवढीच मजा ह्या टायमालाही केली. ही आमची दीपाली एकदम त्याच्यात मिसिंग होती ती म्हणजे रुपाली. तिची पारंपरिक पद्धत आणि छान असं इथे पण दीपाली होती, पण जितकी मजा रुपालीसोबत आली तितकी मजा यावेळेस इतकी नाही आली. तर हे बघा, आई बोलते अगं गोड द्या गोड द्या, तर म्हटलं की मग आम्ही बताशे आणि ते हे दिले. आणि हा आमचा दुसरा भाऊ यश, छान असे दोघं छान. आज ते दो ह्या वर्षी दोघंही भेटले नाही, ते जॉबला असतात दोघंही, तर एक भेटतो एक नाही भेटत. यावेळेस आम्हाला दोघंही भेटले. तर दीपालीने त्यांना ओवाळलं, मीही त्यांना ओवाळलं, दोघांना एक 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 करून आम्ही ओवाळलं. आणि मी त्यांना भाऊबीजेमध्ये टी शर्ट घेतले. I hope त्यांना खूप आवडले असतील. आणि दीपालीने त्यांना हे एक परफ्यूम आणि आणखीन एक काहीतरी हे दिले वस्तू, काहीतरी भांडं वगैरे, डब्बा असं भांडं काहीतरी दिलं. आणि मी दोघांना टी शर्ट घेतले. आमच्या काकांनी आम्हाला मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी छान अशा साड्या घेतल्या आणि छान वाटलं काका, जगुनाना, नानी, हं, मस्त असं भाऊबीज झाली आमची. त्याच्यानंतर हे बघा, मी पण त्याला एक हे दिला, दोघांना आशीर्वाद दिला, नेहमी सुखी राहा. ही आमची छोटी नानी, नानीनी मला हळदी कुंकू केलं, मीही नानीला केलं आणि नानीने आम्हाला साड्या दिल्या. त्याच्यानंतर आईने सगळ्यांना साड्या घेतल्या, तर आई बोलते तू दे, तर मग मम्मीनी नानीला दिलं. मग नंतर मी घरी गेलो. आम्ही घरी जाऊन पहिलं औक्षण, पहिलं ओवाळलं आम्ही घरामध्ये आमच्या पप्पांना. हे माझे वडील आहेत आणि ते आता नाही आहेत इथे, आम्ही त्यांना खूप मिस करतो. तर अशा प्रकारे मी ओवाळलं.
तो आता येतो तुमच्याकडे, तुम्ही तर
त्याच्यानंतर माझ्या दीपालीनी ओवाळलं.
काय झालं तुम्ही?
त्याची डोळी पाय ना.
तर दीपाली बोलते मला पण शूट करा, मग आम्ही तिलाही शूट केलं ओवाळताना. ॲक्च्युली ज्यांनी व्हिडिओ काढला त्यांनी फोटो
हे तोंड घे.
इकडे पाय.
नाही घेतला, फक्त तिलाच घेतलं.
राहिलं.
<clears throat> त्याच्यानंतर आईचा आशीर्वाद घेतला.
आशीर्वाद घे आईचा. आली दिवाळी.
काय बाबू, बस ना बाबू, रडू नये असं. आता आईस्क्रीम खाल्ली ना तुम्ही?
सोन्यानी ओवाळा आमच्या सोन्यासारख्या भावाला, है ना रे? पैशानी ओवाळा आमच्या मालदार भावाला.
हा ना, थांब ना.
घे ना, हे घे ना, फोटो काढ ना.
साक्षी साडी घे.
अरे
मम्मी पण येते मध्ये.
उठू का मी? नको, बस.
आमच्या मम्मीला.
अगं त्या
थांब ना, असं नको देऊ. थांब.
थांबा ना, याचा पण फोटो काढा ना पैसे.
अरे बापरे,
सर पाठी अजून.
साष्टांग घालतो काय? मोठा हो मम्मी सर.
ऍडव्हान्स मध्ये तिकडे.
पण तिथे डच झाली ती साडी. हा ना.
मला वाटतं तोच कलर असेल ग साक्षी.
तोच असेल.
नाही ग, आकाशी आकाशी कलर होता.
नाही, आकाशी कलर.
ए ही नाही ग, आकाशी.
ही
हिचा काय?
मग ती रुपाली माहिती आहे ना?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
दोन मिनिटं थांब ना, मिठाई चारताना घे.
हे तू तेव्हा फोटो काढ.
ए मामी, मावशी, मिठाई.
हा.
इकडे बघ.
ते
नंदुरबारची मिठाई. काय दिलं तू दीपाली?
परफ्यूमची बाटली.
बाटली दिली? बाटली दिली? अरे बापरे,
आला.
पाणी प्या.
पाणी प्यायची बाटली दिली.
तुम्ही बी प्या.
आता प्रतीकचा नमस्कार.
बस.
अच्छा झालं, इथंच झालं, साष्टांग झाला. कोणती देतो? दोन्ही घे, रुपाली आणि दीपाली दोघींची.
एक फ्री.
हा
इकडे बघा.
अगं बाई,
नाही फोटो काढते.
कशाबद्दल साडी?
पाडवा.
पाडवा. तू ओवाळला का? दोन वेळा ओवाळलं होतं.
ए ते फ्राकी काढ ना, ते फ्राकी काढ ना.
हे बघ, हे गोल्या टिक्का
या काय
आहे का?
लावू दे, टकल्याला टिक्का लावू.
तो दिल त्याला, तिला दे सध्या कोणती बी गडी घाल.
नाही व्हिडिओ
येडे
अगं चालू आहे, इथे ये.
शाळे पोरी.
दोन चालू राहिले, चालू राहतो व्हिडिओ.
अरे आ मान कुठे गेली?
हा माहिती.
तुझा फ्रॉक काढ.
हे घे पकड.
याला पण दे.
असं फोटो निघतो.
ये
आला ना.
आरूचे सोन्यासारखे भाऊ, जर आरू लाडू
थांब ना मी पप्पा. थांब.
हर्ष इकडे बघ,
हा इकडे बघ.
अरे तुला
गोल्याने आ केला.
हर्ष इकडे बघ, ए हर्ष इकडे बघ
हाश पप्पांकडे बघ. हाश पप्पांकडे.
हा, बाबूला बी चारा, हर्षला बी.
ना तू असं. ए इकडे बघ, इकडे बघ. ए हिचं नाव काय? हिचं नाव काय?
आरू तिकडे बघ, आरू तिकडे बघ.
इकडे बघ, सगळे इकडे बघ.
असं लावून तिकडं बघ. ए व- लाडू भरव त्याला, लाडू भरवताना.
मला साडी दिलती ना.
थांबा, लाडू
हा धरा भर.
गोल्या.
इकडे बघ, इकडे बघ. वन टू थ्री, एक दोन तीन चार पाच सहा. आला आला आला.
ए, याला याला दे, याला लगेच.
मामी.
केलं.
इनी
हा
हा या घ्या. ए या घ्या. ए लगेच पुढं. लगेच एक पे एक फ्री.
धर ना,
आरू इकडे बघ.
तिकडे नाही तिकडे.
आरू इकडे बघ. दे.
हर्षला द्यायला ना.
असा देतात.
हर्ष ये दे तिला.
अरे आवरा.
ही काय असं ती ग? धर गं भारती गाडी करून दे त्याला द्यायला.
अजून आहे.
काय हो?
कांदा
हे असं ते ते टाकून दे,
काय नाही ती देऊ राहिली.
आओ फोन नाही बाबू.
दे वापस दे.
मामाकडे पाय, मामाकडे बी.
हस.
आता थांब तिथे जा.
त्याला पण वावळू दे ना.
हा इकडे बघ, टाक.
अगं त्याला वावळायचंय ना या पोरी.
जा आता काय करा, एक एक फक्त फोटो
हा थांब, सौम्या ओवाळायची बाकी ना.
एवढी भाऊबीज,
काढ.
आजीने तुझा ड्रेस घेतलेला कुठे गेला?
नाही एवढं तुम्ही
ए माझं अजून एक.
फ्रॉक येतो.
मी थांब थांब ना, मी मी मला वाहू दे म्हणून.
हा फोटो
भाऊबीजेचे गिफ्ट बघ
फोटो कोण काढ रे?
कोणीच नाही.
केवढे गिफ्ट आहे भाऊबीजेचे.
पंखा बंद करा ना.
विजला दिवा.
पाऊस कोण
ए, ते का त्या सौम्याला ओवाळ.
हा
इकडे का सौम्या?
स्पॉन्सर मम्मी
स्पॉन्सर.
सौम्या ये ओवाळ.
ठेवून दे.
इकडं बघ सौम्या,
मिठाई खा,
ती
दोघं इकडे बघा.
लाडू खा, लाडू खा आणि
ड्रेस पण आण.
इकडे बघ. हा हास जरा, हास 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 जरा, हास नाही,
लाडू.
तिला ड्रेस दे.
हास जरा, हास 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 हास
कसा
हास हास.
बस जा जान्हवी.
रड जरा, रड.
ए ड्रेस कोणाचा आणि कोणाला देते ती?
माझा. मला.
तुला
तू रड, तू रड जरा, रड.
घेतला कोणी?
असं
मिनी.
तुला काय घेतलं?
कपडे, सँडल.
सँडल. मग आता त्या कशा द्यायच्या?
आणू नाही शकत.
कमी हास जरा,
ठीक आहे का?
धर रे.
कमी हास,
माझंच मला दे.
कमी हास, कमी हास, कमी हास जरा.
दे तिकडे देवापाशी दे तू.
चला आवरा, गरम झालं.
ही आहे आमच्या मातोश्री आणि ही आमची सगळ्यात
हा याच्यात मोबाईल चांगला फोटो काढ.
पोऱ्या पडला असता आता.
मेन पॉवर आहे आमच्या घरची, आमच्या भावा बहिणींची. आणि
हे बघ, याच्यात मिठी
सपोर्ट सिस्टम.
आमच्या घरची आहे. हा.
ओय मावशी.
तर तुम्हाला कसा वाटला आमचा या वर्षीचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.